आणि ब्रेकनंतर आपण बघणार आहोत पुणे जिल्ह्यात पर्यटन बंदी असूनही मोठ्या प्रमाणात लोक घराबाहेर फिरायला पडलेले आहेत आणि खडकवासला धरणाच्या चौपाटी रोड पोलिसांनी नाकाबंदी केलेली आहे आणि तरी देखील इथे लोक दंड भरून या परिसरामध्ये फिरायला जाताना दिसत आहेत. हवेली पोलिसांनी महिन्याभरात काही लाखांचा दंड इथे लाखोंचा दंड वसूल केलेला आहे आणि तरी देखील इथे मोठ्या प्रमाणावर पिकनिकला येणाऱ्यांची गर्दी आपण पाहतो आहोत. दंड भरायला तयार आहोत पण आम्हाला घराबाहेर पडू द्या, फिरायला जाऊ द्यात अशीच इकडच्या नागरिकांची मागणी दिसते. या संदर्भात अधिक सांगतायत आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे.
आता आपण खडकवासला धरणावर आहोत. खरं तर विकेंड आहे, लोकांना फिरण्याचा मूड असतो पिकनिक स्पॉटचं, कारण आपल्याला माहिती आहे पावसाळा सुरू आहे. आज जरी पावसाने विश्रांती घेतली असली तरी एक साधारण पुणेकरांमध्ये एक ट्रेंड आहे की ते विकेंडला बाहेर पडतात. पण आपल्याला माहिती आहे कोरोनामुळं विकेंड पर्यटनाला बंदी आहे, तरी पण लोक अक्षरशः वैतागलेले आहेत, लोक बाहेर पडतात. आपण पाहू शकतो इथं खडकवासला धरणाच्या साईड रोडला कशा पद्धतीने नाकेबंदी केलेली आहे. प्रत्येकाची इथं चौकशी केली जाते, तुम्ही कुठं चाललात, कशासाठी चाललात, कारण इकडं बरीचशी गावं आहेत, तरी पण लोक येत आहेत जात आहेत. आणि विशेष करून म्हणजे आज रविवार असल्यामुळं थोडी गर्दी कमी, कारण इकडं ह्या खडकवासला डॅमच्या साईडला बरेचसे फार्म हाऊसेस आहेत, लोक ते शनिवार रविवार बुक करतात आणि मग नंतर इकडं जातात. त्यामुळं खरी गर्दी काल होती आणि बरीचशी लोक इकडे गेलीत. कालच जवळपास 36,000 दंड वसूल केला आहे पुणे पोलिसांनी इकडं. आणि लोकांना आवाहन करतायत की तुम्ही पर्यटनाला बंदी आहे तरी येऊ नका, पण लोक काय ऐकण्याच्या मनस्थिती नाही, कारण लोक आता बऱ्यापैकी फेडअप झालेले आहेत, लोकांना ब्रेक हवा आहे. मला सांगा सर, खरं तर पर्यटनाला बंदी आहे तरी पण आपण पाहू शकतो बरेचसे पर्यटक येत आहेत, तुम्ही त्यांना आवाहन करताय, दंडात्मक कारवाई करताय, पण लोक ऐकत नाहीत.
असं आहे, यापूर्वी पण आपण प्रत्येक ग्रामपंचायतीच्या मार्फतीनं प्रत्येक गावामध्ये बोर्ड लावले आहेत की पर्यटकांनी या भागामध्ये येऊ नये. शासनाचे निर्देश आहेत की आपण ते पाळावेत म्हणून. तरीसुद्धा पर्यटक मोठ्या संख्येने येतात. जवळजवळ गेल्या एक महिन्यामध्ये आपण 3 ते 3.5 लाख रुपये दंड वसूल केलेला आहे आणि PA सिस्टमद्वारे त्यांना आवाहन केलेलं आहे, मोबाईलवर मेसेज पाठवून व्हायरल केलेले आहेत की पर्यटकांनी कृपया इकडे येऊ नये. तशा वृत्तपत्राला बातम्या देखील यापूर्वी दिलेल्या आहेत. तरीसुद्धा लोक येत आहेत आणि मग पोलिसांशी या कारणामुळे हुज्जत घालतात, वाद घालतात आणि शासनाचे निर्देश असल्यामुळे ते पाळणं बंधनकारक आहे सर्वांवर.
हुज्जतही घालतात ना बरेचसे,
तर लोकांनी पोलिसांची भूमिका देखील जाणून घेणं गरजेचं आहे.
समजून घेणं. मग तुम्ही काय आवाहन कराल पर्यटकांना, कारण लोक तर येत आहेत?
जोपर्यंत शासनाचे तसे निर्देश होत नाहीत तोपर्यंत पर्यटन स्थळाकडे कुणीही येऊ नये, भले ते सिंहगड असो, पानशेत असो, खडकवासला असो, या भागात लोकांनी येऊ नये, जेणेकरून त्यांच्यावर कोणतीही दंडात्मक कारवाई करण्याची वेळ आमच्यावर येणार नाही.
आता आपल्यासोबत या भागातले स्थानिक नागरिक, मला सांग, इकडं लोक येतात, बरेचसे गावं आहेत इकडं, या नाकाबंदीचा त्या लोकांनाही त्रास होत असेल?
बस एवढंच आव्हान.
साहजिकच त्यांना त्रास होतोय. गाड्या आल्यावरती तासन तास त्यांना इथे नाकामध्ये अडकून पडावं लागतंय. मग त्याच्यामध्ये शेतीचे कामं करायला जाणारे लोक असतील किंवा काही घेण्यासाठी सिटीत जाणारे लोक असतील, त्यांना विनाकारण या नाकाबंदीत अडकून पडावं लागतंय. येणाऱ्या फिरण्यासाठी येणाऱ्या नागरिकांनी एक पोलिसांचं आव्हान समजून घेतलं पाहिजे आणि इथं स्थानिक नागरिकांची मनस्थिती सुद्धा समजून घेतली पाहिजे. विनाकारण नाकाबंदीत येऊन थांबून त्या लोकांची सुद्धा त्याच्यामध्ये अडचण होते, याचाही विचार या फिरण्यासाठी येणाऱ्या नागरिकांनी केला पाहिजे. आणि नागरिक येतात, परंतु ज्यावेळेस सिंहगडावर जातात किंवा आजूबाजूच्या पर्यटन स्थळावर जातात, अजिबात कुठलेही कोरोनाचे नियम पाळत नाहीत. त्या कारणाने प्रशासनाने हे कडक नियम असेच ठेवलेले आहेत. ही बंद समजून घेत.
हे पर्यटन एक झालं, पण इकडं बरेचसे फार्म हाऊसेस आहेत, खाजगी फार्म हाऊसेस, म्हणजे ज्याला म्हणजे खाजगी पार्ट्या खूप रंगतात इकडं विकेंडला, म्हणजे काहीतरी बार पण पकडले गेले, आपल्याला माहिती आहे, कारवाई केली पोलिसांनी. तर ते कल्चर काय आहे नेमकं इकडलं?
नक्कीच इकडचा बऱ्यापैकी हा 70 ते 80% पूर्ण नागरिकांचं जनजीवन हे पर्यटनावर अवलंबून आहे. सगळे व्यवसाय हे पर्यटनावरती चालतात, त्याच्यावरती सुद्धा खूप परिणाम झालेला आहे. अगदी 20 ते 30% हॉटेल फक्त आत्ता सध्याला सुरू आहेत, बाकी लॉकडाऊनमध्ये बंद पडलेले आहेत. म्हणजे ती एक बाजू <clears throat> तशी आहे, अवघड आहे, परंतु लोक नियम पाळत नाहीत म्हणून प्रशासनाने हे नियम लावलेले आहेत. त्याचा या हॉटेल व्यवसायावरती, पर्यटनावरती मोठा परिणाम झाला, खूप खूप परिणाम.
शेवटी मोठा परिणाम झालेला आहे. आपल्यासोबत पर्यटक पण आहेत काही, कारण शेवटी या सगळ्या बंदीमध्ये पर्यटकांची पण बाजू ऐकून घेतली पाहिजे. मला सांगा, बंदी आहे, कोरोना आहे, सगळं मान्य आहे, पण शेवटी माणूस आहे आपण, आपल्याला ब्रेक हवा असतो. पर्यटक म्हणून तुम्ही काय सांगाल? तुम्ही आज फिरायला आलात, बंदी आहे तरी पण.
आता एक ही घुसमट किती दिवस सहन करायची हा प्रश्न आहे पहिला. दुसरं म्हणजे पर्यटनाला बंदी आहे, मान्य आहे, कोरोनाचं जे गांभीर्य आहे आम्हाला पण कळतं. प्रिकॉशन घेऊन जर का माणूस वावरत असेल तर तो त्याच्या जबाबदारीवर वावरतो.
पण लोक गर्दी करतात, ऐकत नाहीत ना.
हां, गर्दी होतीये ती मान्य आहे, पण त्याला काहीतरी एक कंट्रोल पाहिजे की आता हे जर का बंदी आहे तर त्यांनी इथनंच बॅरिगेट आत्ता लावलेत 9-9:30 वाजता. हे सकाळीच लावायला पाहिजे होते त्यांनी पायथ्याशी गडाच्या, ते लावले नव्हते. त्यामुळे तिथपर्यंत पब्लिक जाऊन गर्दी करून आता परत रिटर्न जाते.
मग थोडक्यात नियम असावेत, पण ते त्यात काहीतरी सुसूत्रता असते, बरोबर?
जे हो, बरोबर आहे.
मग ही होती सामान्य एका पर्यटकाची प्रतिक्रिया.
कारण.
आपण पाहू शकतो इकडेही सगळे आता पर्यटक थांबून ठेवले. आपण त्यांनाच विचारूया नेमकं कशासाठी चालले ते, कारण आता पोलीस चौकशी करतात, पण मुद्दा हाच आहे, नेमकं कशासाठी चालले ते. आपण आता बरेचसे लोकांना तुम्ही अडवतात, नेमकं कशासाठी चाललेत ही सगळे लोक?
हे सिंहगडला निघालेले आहेत.
सिंहगडला कशाला फिरायला?
फिरायला चालले.
तुम्ही कुठे चाललं?
आम्ही इकडेच चाललो होतो. आम्हाला म्हणजे इथं इथनं याचा धरण बघायचं आणि निघायचं रिटर्न.
पण आता बंदी आहे ना पर्यटनाला, कोरोनामुळे शासनाने बंदी घातली, आता दंडात्मक कारवाई पण होते तुमच्यावर, तर ते एक पर्यटक म्हणून तुमचं काय म्हणणं आहे या सगळ्याबद्दल?
नाही म्हणजे ॲक्च्युली आम्ही म्हणजे कोविडचे सगळे रूल्स पाळतो आहे, मास्क लावला आहे, सॅनिटायझर आहे आमच्याकडे. आणि बघ, सॅटर्डे संडेचा फक्त बाहेर निघायची इच्छा होती, बाकी काही नव्हतं. बाकी काय.
म्हणजे शेवटी फेडअप होतो माणूस आहे, चेंज हा पाहिजेच,
फेडअप झालेलं आहे, वर्क फ्रॉम होम, गेले 1.5 वर्ष घरातच बसलेलो आहे, तर थोडंसं बाहेर निघालो होतो, बाकी काय.
बाहेर निघायला पाहिजे. पण बरेचसे लोक नियम पाळत नाहीत, त्यामुळेही बंदी घालावी लागते.
नाही, नियमाचं काळजी घेऊनच करण्याचा प्रयत्न चालू होता, बाकी काय.
बाकी काय नाही. म्हणजे आपण पाहिलं म्हणजे पर्यटकही आता म्हणजे त्यांना बाहेर पडायचं आहे, त्यांना चेंज हवा आहे. या गाडीत पण पाहू शकतो, हे सगळे कुटुंबीय आहेत, फिरायला चालले, साहजिक पिकनिक, इकडे बरीचशी गावं आहेत, त्यांना चेंज हवा आहे. पण शेवटी कोरोना थांबत नाही. कोरोनाची साथ जर आटोक्यात आणायची असेल तर सोशल डिस्टन्स पाळलं गेलं पाहिजे, ते होत नाही. म्हणून लोक बघा अक्षरशः दंडात्मक पावत्या फाडून जात आहेत. हेच सध्या ह्या KhadakwaslaDam परिसरातलं वास्तव आहे. ह्या पुणे ग्रामीण भागामध्ये खडकवासला आहे, लोणावळा आहे, तिकडं पानशेत आहे, कामशेत आहे, ही सगळी धरणं आहेत, हे सगळे पिकनिक स्पॉट आहेत या भागातले. त्यामुळे इकडं कारवाई होतेच. लोकांनी, पोलिसांनी जरी कारवाई केली तरी लोक फिरायला जातात विकेंड साधून, तिकडं फार्म हाऊसेस बुक करतात, तिकडं आपलं छोटं एन्जॉयमेंट करतात, काही पार्ट्या रंगतात. मग थोडक्यात एवढी कारवाई होऊ नये, लोक काय ऐकत नाहीत, फिरायला बाहेर पडतातच, हेच इथलं वास्तव आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन हंचटेसह चंद्रकांत फुंदे, News18 Lokmat, Khadakwasla.
आणि यानंतर आपण एक ब्रेक घेऊन परत भेटणार आहोत. पहा फक्त News18 Lokmat.